राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया.
आमचा दरवाजा अर्धा काचेचा आहे. ती काच अचानक फुटली. आरसा फुटणं शुभ मानतात. त्यामुळे एखादी निगेटिव्ह एनर्जी नष्ट झाली असं म्हणता येईल का?
तुमच्या केसमध्ये काच हा दरवाजाचा भाग आहे. काच फुटणं म्हणजे दरवाजा भंगणं असा अर्थ या ठिकाणी होतो. हे अत्यंत अशुभ आहे. भविष्यात घडणाऱ्या वाईट घटनेचं निदर्शक आहे. लवकरात लवकर शांतिकर्म करून घ्या.
घराच्या फ्लोरिंग बद्दल काही सांगाल का?
फ्लोरिंगसाठी व्हिट्रीफाईड किंवा सिरॅमिक टाईल वापराव्यात. टाईलचा रंग अर्थशेडमध्ये किंवा ऑफ व्हाईट असावा. नैऋत्येच्या आणि आग्नेयच्या रूममध्ये पांढरा मार्बल वापरू नका. पांढरा मार्बल ईशान्येच्या किंवा उत्तरेच्या रूममध्ये वापरावा. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे अशा जातकांनी नैऋत्येच्या रूममध्ये वुडन फ्लोरिंग वापरू नये, अन्यथा नातेसंबंध, व्यावसायिक संबंध यात तणाव निर्माण होईल. मात्र पूर्व आणि आग्नेयच्या रूममध्ये वुडन फ्लोरिंग जरूर वापरावं. सिंथेटिक वूडचं फ्लोरिंग हल्ली बाजारात मिळतं, ते वापरणं साफ टाळावं.
माझ्या घराचं टॉयलेट बरोबर madhybhagi आहे. काय सल्ला द्याल?
जशी ईशान्येतून शुभ वैश्विक ऊर्जा येते, कॉस्मिक एनर्जी येते, तशीच ब्रह्मस्थानातून येते. ही ऊर्जा दूषित करणं योग्य नाही, म्हणून इथे टॉयलेट नको. मात्र बाथरूम चालेल. इथला टॉयलेट जीवनात अस्थिरता देतोच. हा टॉयलेट बंद करा. बाथरूम वापरायला हरकत नाही, पण तत्पूर्वी जाणकार वास्तुतज्ञाकडून उपाय करून घ्यायला हवेत.
पती पत्नीचं प्रेम वृद्धिंगत व्हावं म्हणून बेडरूममध्ये काही वस्तू ठेवता येतात का?
4-5 सोपे उपाय सांगतो. 1. पतीपत्नीचा एकत्रित फोटो लावावा. 2. मॅन्डरिन डक किंवा लव्ह बर्ड यांची जोडी ठेवावी. 3. 2 पिंक क्वार्ट्जचे क्रिस्टल टांगावेत. 4. 2 लाल रंगाचे कंदील टांगावेत, त्यावर गोल्डन रंगात डबल हॅपीनेस सिम्बॉल काढलेला असावं. आणि 5. पलंगाच्या पायाला चांदीची तार गुंडाळावी.
storage box किंवा loft कुठे ठेवावा?
घराच्या पश्चिम किंवा दक्षिणेला स्टोरेजची व्यवस्था करावी. कोणत्याही रूमच्या पश्चिम किंवा दक्षिण भिंतीवर केली तरी चालते, पण loft करताना त्याच्या खाली गॅसची शेगडी, स्टडी टेबल किंवा बेड येणार नाही याची खातरजमा करावी.
तिजोरी कोणत्या दिशेत उघडावी?
तिजोरी कुठेही ठेवली तरी ती उत्तरेकडं किंवा पूर्वेकडं उघडायला हवी. अशा तिजोरीकडं श्री लक्ष्मी आणि श्री कुबेराचं लक्ष राहतं. तिजोरी वरच्या दिशेनं उघडणारी नसावी. दक्षिण आणि पश्चिमेलाही उघडणारी नसावी. पश्चिमेला उघडणाऱ्या तिजोरीमुळं क्लेश वाढतात. दक्षिणेला उघडणारी तिजोरी रिकामी राहते.
adglalichi kholi कुठे असावी?
घरात अडगळ ठेवूच नका. नाईलाज असेल, अगदी नाईलाज असेल तर नैऋत्येला adglalichi kholi करावी.
तळघराबद्दल आपलं काय मत आहे?
तळघर vastushashtraला मान्य नाही. अगदी टोकाची गरज असेल, नाईलाज असेल तर पूर्व किंवा उत्तर भागात घ्यावा.
उडत्या पंख असलेल्या घोड्याचं चित्र वास्तूत लावावं का?
उडत्या घोड्याचं म्हणजे पंख असलेल्या घोड्याचं चित्र घरात लावू नका. वास्तू बदलण्याची पाळी येईल तर स्त्रियांचं वागणं खराब होऊ शकतं.
नव्या घराला सेकंड हँड दरवाजा बसवला तर चालेल का?
नव्या घराला सेकंड हँड दरवाजा बसवू नये. असा दरवाजा जुन्या स्वामीची इच्छा करतो. सर्वच ग्रंथकारांनी अशा दरवाजाला जोरदार विरोध केलाय. सम्रांगण सूत्रधार या ग्रंथानं म्हटलंय की नवं दार जुन्या दारासह संयुक्तपणे ठेवलं तर ते घर दुसऱ्या स्वामीची इच्छा धरतं. नवीन आणि जुनं लाकूड एकत्र करून दरवाजा केला तर तो कलहकारक होतो. वेगवेगळ्या प्रकारच्या लाकडांपासून बनवलेला दरवाजा शुभदायक नसतो. फक्त लाकूडच नाही तर दरवाजासाठी लागणारं अन्य मटेरियल म्हणजे बिजागऱ्या, कडी वगैरे चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या ठिकाणाहून नवं कोरं आणावं. चोर बाजारातून किंवा सेकंड हँड खरेदी करू नयेत. हे मटेरियल चांगलं नसेल तर असा दरवाजा संपत्तीचा नाश करतो. बृहद वास्तुमाला आणि मनुष्यालय चंद्रिका या ग्रंथाने म्हटलंय की दुसऱ्या इमारतीत वापरलेलं लाकूड नवीन इमारतीत वापरू नये. अशा इमारतीत राहायला जाऊ नये. अशा घरात निवास केला तर गृहपतीचा मृत्यू होतो. विटा, दगड, लोखंड वगैरे कोणत्याही गोष्टी सेकंड हँड वापरू नयेत. मनुष्यालय चंद्रिकात एके ठिकाणी म्हटलंय की दरवाजाची फ्रेम, कवाड एकाच लाकडाचं असणं शुभ असतं, मात्र ते तसं नसेल तर स्त्रियांचं चारित्र्य खराब होईल. राधे राधे.